भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही 18/9/2025 रोजी akole तहसील कार्यालयावरती भव्य मोर्चा काढत आहोत. खरं तर मोर्चा काढण्याचं काम आणि नियोजन इतकं महत्त्वाचं आहे. निवडणुकीच्या काळामध्ये maharashtra सरकारने ladki bahin योजना आणली की त्या योजनेमध्ये सर्व पात्र महिला म्हणून सर्व महिलांना 1500 रुपये चालू केले. त्याचबरोबर निवडणूक झाल्यानंतर 2100 रुपये आम्ही वाढवू अशी देखील त्यांनी घोषणा केली होती. मात्र या घोषणेवर पाणी पडताना दिसतंय. त्याचबरोबर 1500 रुपये निकष न लावता सर्व महिलांना चालू केले, परंतु निवडणूक झाल्यानंतर त्यांनी हे निकष पुन्हा लावले. एका घरामध्ये 3 जर महिला असतील तर त्यांचे पैसे वगळण्यात आले, त्यांना कपात करण्यात आली आणि ते पैसे कायमचेच बंद झाले असं देखील आम्हाला दिसून येतोय. म्हणून हाच मुद्दा घेऊन अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने आम्ही सर्व महिला एकत्र येऊन 1500 रुपये चालू करणे व 1500 रुपयामध्ये 2100 रुपयाची वाढ कशी होईल या मागणीसाठी आम्ही अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेच्या वतीने गावोगाव फिरून महिलांमध्ये उत्स्फूर्तपणे आम्ही फिरतोय आणि त्यांना सांगतोय की तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी व्हावे आणि सर्वांनी akole तहसील कार्यालयावरती येत्या 18 तारखेला भव्य संख्येने, हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन करते.